महाराज होता त्याला
माझा कधी कुठेही
दत्त भक्तपरायण ज्येष्ठ गुरुबंधू आनंद संप्रदायाचे कार्याभ्यासक, निरंतर ज्ञानदान करणारे, निरंतर सप्ताह घेणारे आणि कशाची आशा न करणारे. कधीही सप्ताहाचे पैसे महाराजांनी सांगितले नाहीत. आमच्या दर्यापूरला सहा वर्ष ताराचंद महाराजांचा सप्ताह झाला, महाराजांनी कधी विचारला नाही मला किती पैसे द्या, आणि महाराजांनी कधी मोजले नाही मला किती पैसे दिले. जे दिले तेवढे स्वीकारले, दिले तरी ठीक, नाही दिले तरी ठीक. एवढ्या मोठ्या मनाचे आणि एवढं निश्चित प्रेम त्या गुरुबंधूवर असते त्यांचं. पोट तिडकीनं ज्ञान सांगतात की माझा एक एक गुरुबंधूचा उद्धार झाला पाहिजे, आणि तोच आज विषय आहे भक्तांचे कल्याण. तर प्रथम पुष्प गुंफण्यासाठी येत आहेत ज्येष्ठ गुरुबंधू दत्त भक्त परायण ताराचंद महाराजांना आमंत्रित करतो. टाळ्या वाजवून स्वागत करूया.
तर संत मंत गुरुवीर महाराजांना माझं अनंत कोटी कोटी प्रणाम. गुरुवीर माऊली भगवानगिरी बापूला माझा अनंत कोटी कोटी प्रणाम. मोहन महाराजांना माझा अनंत कोटी कोटी प्रणाम. सर्वत्र गुरुबंधू भगिनींना माझा आनंद देवदत्त आनंद देव. भक्तांचं कल्याण कशामुळे होतं याविषयी आजचा विषय आहे. तर गुरुदत्त प्रभूची कृपा झाल्याशिवाय भक्ताचं कल्याण होऊ शकत नाही. आनंद कंदा प्रभू राजया तो दत्त दयाळा मज भेट देतो, भक्ती काया तुझ अर्पिले जी, श्री दत्त राजा मज भेट द्याजे. दत्तात्रय महाराज की जय.
महाराज की जय.
सद्गुरुमंत दत्तप्रेम महाराज की जय.
महाराज
भक्तांचं कल्याण कशामुळं होतं? तर आपलं कल्याण झालं पाहिजे याच्याकरता महत्वाचे तीन वाक्य आहे. ध्यान मूलम गुरुमूर्ती पूजा मूलम गुरुपदम मंत्रमूलम गुरु वाक्य मोक्षम गुरु गुरुकृपा. ध्यान मूलम गुरुमूर्ती पूजा मूलम गुरुपदम वाक्य मोक्ष मूलम गुरुकृपा. ज्यांना हे साध्य झालेलं आहे, प्राप्त झालंय, अशा भक्तांचं कल्याण होतं. मग ध्यान कोणाचं करावं आणि कसं करावं, आणि पूजन कोणाचं करावं आणि कसं करावं, आणि वाक्य जो आहे कोणाचं वाक्याचं पालन करावं. प्राण जाव अथवा राव अखंड माझ्या मुखी दत्त नाव राव. म्हणून महत्वाचं वाक्य आहे आणि खरोखरच गुरु माऊलीच्या मुखामधून मिळालेली वाणी आहे. ध्यान ज्ञान निर्गुण न होय वैराग्याविना निर्गुण मोक्ष पद प्राप्त. ध्यान मूलम गुरुमूर्ती. तर गुरु कसा आहे आणि गुरुचं ध्यान कसं करावं?
तर ज्ञाना विना लागे ध्यान. तर याच्यासाठी ज्ञान कळालं पाहिजे, त्यावेळेस गुरुचं ध्यान त्याला करता येईल. आणि ज्ञानच जर कळत नसेल तर गुरु कसा आहे, त्याला हाड आहे की मांस आहे की रक्त आहे की रोम आहे की त्वचा आहे, तर ध्यान कशाचं करावं? फोटो आहे की मूर्ती आहे त्याचं ध्यान करावं, तर कशाचं ध्यान करावं? आपण म्हणत असतो कराय आनंदाचे आनंदाचे ध्यान, वेळ जाईल निघून. आता आनंदाचं ध्यान करायचं आहे तर आनंदाची मूर्ती समोर ठेवा ठेवायची आपल्याला की फोटो ठेवायचं, त्याची मूर्तीचं किंवा फोटोचं ध्यान कसं करायचं? मूर्ती तर ते होता धुमधुमकार अतर्क्य मूर्ती अगोचर, गुरुनाम दोन अक्षर भरले होते धुमधुमीत. अक्षर होते तेच शरले परब्रह्माकारिले, तेथून विशुभारिले अध्यक्ष. तर गुरु असा, तर गुरु असा आहे त्याला हाड नाही, मांस नाही, रोम नाही, त्वचा नाही, नाडी. तर ब्रह्मानंदम परम सुखम केवलम ज्ञानमूर्ती असा तो परात्पर पर स्वरूप पर निज स्वरूप आहे आणि प्रकाशमय परमात्मा आहे. या प्रकाशमय स्वरूपाचं निज स्वरूपाचं ध्यान करावं लागतं, त्यावेळेस गुरुचं ध्यान. तर सगुण गुरुने जो आपल्याला बोध जो केलेला आहे ते आपले गुरुच आहेत, मार्ग दाखवणारे गुरु आहेत. या गुरुनी बोध केल्याप्रमाणे जर आपण वागलो तर निर्गुण गुरुची प्राप्ती होत आपल्याला. आणि एक पाहिलं तर असं तीन प्रमाण गुरु तर अनेक आहेत. माता पिता होती ज्ञान उगायक परी संसारदायक, भव बंधन छेदक होती न श्री गुरु वाचून. तर गुरु आई वडील सुद्धा आहे, परंतु प्रपंचामधली माहिती, व्यवहारामधली माहिती अलीकडचं याच्यामधलं उपदेश जास्त मिळेल, परंतु जीवाचा उद्धार करून देणारे गुरुजी आहेत. गुरु माऊली सगुण गुरु, गुरु निर्गुण गुरुच्या आज्ञेने आलेले आनंद संप्रदाय वाढविणारे जे गुरु जे आहेत यांचं सुद्धा अनंत कोटी कोटी प्रणाम आहे आणि यांच्यापासूनच खरोखर निर्गुण गुरुची प्राप्ती होते. म्हणून आपल्याला वळायचं आहे तर निराकार तो निर्गुण असा तो निराकार निर्गुण परमात्मा आहे. म्हणून अगोदरच आपण घेतलं भोपाळीमधलं ते होता धुमधुमकार अतर्क्य मूर्ती अगोचर गुरुनाम दोन अक्षर भरले होते धुमधुमीत. गुरुचं ध्यान करायचं आहे आणि हा गुरु असा आहे स्वयं प्रकाशवंत परमात्मा आहे. स्वयं प्रकाशवंत पूजा पद्धतीमध्ये विषय आलेला आहे, चितप्रकाश मध्ये आलेला आहे आणि गुरु माऊली सुद्धा आपल्याला अनेक वेळा बोध करतात. तर आपण एक वेळा आता निरंजन माऊला आलो, मी याच्या अगोदर बरेचसे वेळा आलो.
महंत गुरुवीर महाराज दत्तगुरु महाराजांच्या आशीर्वादाने आणि गुरुवर्य महंत ब्रह्मगुरु महाराजांच्या आशीर्वादाने या ठिकाणी कित्येक सप्ते झालेले आहेत. आणि मनामध्ये असं वाटलं की बारक्या ठिकाणी मला आज्ञा मिळावी आणि बारक्या ठिकाणी सुद्धा सत्याला मी गेलो पाहिजे. अशाप्रमाणे अनेक प्रकारे मी मत व्यक्त केलं महाराजांना आणि मी स्वतःहून बाहेर ठिकाणी म्हणजे आनंद संप्रदायाचंच गुरु दत्तप्रभूच्या कृपेने कार्य करतात. जोपर्यंत गुरु दत्तप्रभू कार्य करून घेतील तोपर्यंत चालू राहणार. तर पहा, म्हणून गुरु पाहण्यात येत नाही तोपर्यंत म्हणजे ज्ञान अवगत होत नाही, त्या ठिकाणची माहिती मिळत नाही. याच्याकरता प्रयत्न करायला लागतं आणि पाहावं लागतं. म्हणजे माहिती मिळाली म्हणजे ज्ञान मिळालं. ज्याच्याकरता काय करावं लागतं गुरुचं ध्यान करण्याकरता. महत्वाचा मुद्दा आहे. सांगितल्याप्रमाणे करणार आहे जर पाहिलं नाही तर. मग याच्याकरता गुरुचं स्वरूप निज स्वरूपाची प्राप्ती करून घेण्याकरता श्रवण मनन निध्यास साक्षात्कार तेव्हाच होईल जीवाचा उद्धार. याच्याकरता गुरु माऊली जे सांगतात याचं प्रथम श्रवण करावं लागेल आणि श्रवण केल्यानंतर त्याच्या मनन जे आहे मन मन त्याच्या स्थिर झालं पाहिजे आणि मनाला श्रवण मनन आणि निज ध्यास नंतर आहे साक्षात्कार. नंतर ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, त्यावेळी त्याला उशीर लागणार नाही.